नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचे पुन्हा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपली जी आता सध्या लढाई चालली आहे आपल्या या युट्यूबच्या चॅनलच्या मार्फत, ते चालू आहे आपलं गणित ज्यांचं कमजोर आहे अशा विद्यार्थ्यांसाठी परिपूर्ण त्यांचं बेसिक कसं पक्क करायचं आहे याच्याबद्दल आपल्याला आजकाल व्हिडिओ चालू आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मागचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला होता तो व्हिडिओ होता म्हणजे अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी कोण्या पद्धतीनं करायची होती. त्याच्यामध्ये आपण काय बघितलं तर दोघा दोघांचे गट पाडून समजा दोन अपूर्णांक असेल त्यांचा तिरपा गुणाकार करून आपण त्याच्यावर गणित सॉल्व्ह केले होते. तर बघा आता आजचा त्याला दुसरा पार्ट आहे. आज आपल्याला तेच शिकायचं आहे पण वेगळ्या शॉर्टकट पद्धतीने शिकायचं आहे. म्हणजेच काय, आपल्याला अपूर्णांक सॉल्व्ह करताना किंवा त्याचीवाली बेरीज वजाबाकी सॉल्व्ह करताना छेद सारखा कसा करावा, कारण छेद सारखा केल्यानंतर काय होत असते, जसं मी आपण आपल्याला त्या दिवसच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, समजा दोन असे असेल या पद्धतीनं 2/3 मायनस 1/3 दिसताय. छेद सारखा असेल तर आपण काय सांगितलं होता, एकच नियम सांगितला, छेद सारखा असेल तर एकच वेळेस लिहा, अंशाची बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी. 2 मधून 1 गेला कारण इथं मायनस चिन्ह आहे, 2 मधून 1 गेला तर 1, उत्तर असं फास्ट लिहिते. कशामुळे, छेद सारखा केला त्यानंतर किंवा छेद सारखा असेल तर मग आपल्याला तेच बघायचं आहे. 2 अपूर्णांक असेल तर छेद कसा सारखा करायचा आहे, 3 अपूर्णांक असेल तर छेद कसा सारखा करायचा आहे, किंवा 4 किंवा 5 अपूर्णांक जर असेल तर छेद सारखा करून कोण्या पद्धतीने तुम्ही त्याची वाली बेरीज आणि वजाबाकी इझी पद्धतीने करू शकता. कारण हे जर समजलं तुम्हाला तर x ची किंमत काढता येईल. त्याच्यानंतर आपल्या याच्या पुढचा जो टॉपिक राहणार आहे अपूर्णांकाचा तिसरा पार्ट, त्याच्यामध्ये आपल्याला बघायचा आहे अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार. म्हणजेच त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे याच्यामध्ये का भाग कसा तोडत असते. समजलं इथपर्यंत? चला तर आपल्याला सुरुवात करायची आहे आजच्या पहिल्या व्हिडिओकडे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, पहिल्या प्रश्नामध्ये दोनच अपूर्णांक आहे. दोन अपूर्णांकाचा छेद सारखा करण्यासाठी दोन पद्धती राहते. एक पद्धत राहत असते लसावी पद्धत. कोणती पद्धत? लसावी पद्धत. आता लसावी पद्धत म्हणजेच काय राहते, जो छेद राहते या तिघांचा लसावी काढणं. ते काढणं म्हणजे कसं काढत असतो आपण यामध्ये, समजा 4 6 2 अशा पद्धतीनं तिन्ही संख्येला भाग जाणारी 2 ने जाते, 2 3 1, पुन्हा जात नाही, म्हणजे सगळ्यांचा असा काहीतरी आपण गुणाकार करत राहतो. समजलाय? पण दुसरी पद्धत अशी राहते त्याच्यामध्ये का एवढं तुम्हाला लिहायची काहीच आवश्यकता नाही, तुम्ही तोंडी लसावी काढू शकता. तेच आपल्याला आजच्या व्हिडिओमधून शिकायचं आहे. चला तर बघा काय करायचं आहे तुम्हाला. जो तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी करताना पहिली गोष्ट म्हणजे त्याला छेद चेक करायचा. छेद इथं कसा आहे, वेगवेगळा आहे. मूळ संख्या असेल तर छेद सारखा करण्यामध्ये टाइम जास्त वेळ टाकायचा नाही. तशा वेळेस काय करायचा, तिरपा गुणाकार. तसं सुद्धा आपण एक उदाहरण बघणार आहोत. <coughs> बघा आता दोन संख्या असेल छेदामध्ये किंवा तीन संख्या असेल किंवा चार संख्या असेल, याचा छेद सारखा करताना एक पहिला नियम तुमच्या समोर सांगणार आहोत. पहिला नियम म्हणजे त्याच्यापैकी मोठा छेद शोधावा. सर्वात मोठा छेद, अंशाचा विचार करायची गरज नाही, फक्त काय करायचं आहे, छेद मोठावाला शोधायचा आहे. आपल्याला या प्रश्नामध्ये कोणता छेद मोठा वाटत आहे? 8. मग आता दुसरा कोणता राहिला? दुसरा नियम, आता उरलेल्या जे संख्या राहते त्या संख्येच्या पाड्यामध्ये 8 येते का ते शोधायचं आहे. 4च्या पाड्यामध्ये 8 येते का म्हटलं तर येते. 4ला कोण्या संख्येनं गुणल्याच्या नंतर 8 बनणार, एवढा फक्त विचार करायचा आहे. तर बघा मग आता 4ला जर तुम्ही तसा 2 ने गुणलं तर इथे किती बनणार आहे? 8 बनणार आहे. मग ज्या संख्येनं तुम्ही खालच्या संख्येला गुणलं त्याच संख्येनं वरच्या अंशाला सुद्धा गुणायचं आहे. म्हणजे वरती सुद्धा कितीने गुणणार? 2 ने. समजलं इथपर्यंत? चला आता पुढे काय करणार, या दोघांचा गुणाकार केल्यावर 8 बनणार आहे. इथं आता किती बनून आहे? 8. म्हणजे सरळ सरळ या दोघांचा छेद सारखा आहे असं आपण गृहीत पकडू, म्हणून आपण छेद इथं किती वेळ लिहिणार आहोत? एकच वेळेस. समजलं इथपर्यंत? चला नंतर पुढे काय दिलाय, वर्त अंशामध्ये यांचा गुणाकार आहे. गुणाकार तुम्ही तोंडी करू शकता. 3 2 6, 6 मधून 1 गेला तर किती उरणार? 5. नसेल समजलं तर काही हरकत नाही, कारण आपण व्हिडिओ अशाचसाठी घेता का सगळं स्लो मध्ये शिकवायचं आहे. 3 2 किती? 6 लिहिले. समोर जे चिन्ह असेल तेच लिहिणार. पुढचा वाला अंश किती आहे? 1. या 8ला आपण गुणलं नव्हतं म्हणून या 1ला सुद्धा गुणायची गरज नाही आहे. या दोघांची वजाबाकी किती होणार म्हटलं तर 5, छेदामध्ये किती? 8. पुन्हा भाग जात नाही, भाग द्यायची आवश्यकता पडणार नाही. समजलं इथपर्यंत? बघा आता अशाच पद्धतीने काय करायचं आहे, दुसरा प्रश्न सुद्धा आपण एक वेळेस सॉल्व्ह करून बघू. दुसरा प्रश्न सॉल्व्ह म्हणजे आता लक्षात ठेवा, वरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला एक नियम सांगितला होता. काय सांगितलं होता नियम याच्यामध्ये? मोठी संख्या जे राहते त्या संख्येच्या म्हणजे उरलेल्या संख्येच्या पाड्यामध्ये मोठी संख्या यायला पाहिजे. दुसरा प्रश्न जो होता आपण त्याला थोडस चेंज करू, त्याला साईडला करू, त्याला करू आपण तिसरा प्रश्न. चला नंतर याला करू चौथा प्रश्न. आता इथे अजून एक घेऊ आपण दुसरा प्रश्न. चला बोर्डवर लक्ष द्या, कारण डायरेक्ट या प्रश्नावर तुम्ही या प्रश्नावर गेले तुम्हाला ते समजणार नाही, म्हणून एक प्रश्न अजून इथं वाढवत आहोत. याच्यामध्ये प्रश्न असा घेऊ आपण, याच्यामध्ये 2/3 मायनस 5/4 प्लस 7/12.
बरोबर क्वेश्चन मार्क. आता किती अपूर्णांक दिलाय तुम्हाला? 3 अपूर्णांक दिलाय. मग पहिला नियम काय सांगितलाय? सर्वात मोठा वाला छेद शोधायचा. याच्यापैकी सर्वात मोठा छेद कोणता आहे? 12 आहे, बरोबर आहे. मग आता काय सांगितलं तुम्हाला? 12च्या व्यतिरिक्त उरलेले छेद चेक करायचे. कोणता छेद आहे याच्यामध्ये? 3 आणि किती आहे? 4. दिसताय सगळ्यांना? मग 3च्या पाड्यामध्ये 12 येते का? येते. नंतर तसंच चेक करायचं, 4च्या पाड्यामध्ये 12 येते का? येते. असं हे दोन्ही संख्येच्या पाड्यामध्ये 12 येत आहे आणि आपला मोठा आकडा कोणता होता? 12. म्हणून या सगळ्यांचा छेद किती होत आहे म्हणलं तर 12 होऊ शकते. मग 12 होण्यासाठी यार 3ला तुम्हाला कितीनं गुणावं लागणार? या 3ने गुणावं लागणार 4ला. म्हणजे 3ला 4ने गुणलं तर आता किती होत आहे त्यामध्ये? 12 होत आहे. मग आपण इथं एक्स्ट्रा कितीने गुणलं? 4ने. तसंच मग वरतं सुद्धा कितीने गुणायचं? 4ने. झालं इथपर्यंत. इथं आणले आपण आता 12, पण इथं 12 आहे, पण इथं किती आहे सध्या? 4च आहे. तर या 4ला सुद्धा तुम्हाला कोण्यातरी संख्येनं गुणून किती आणायचे आहे? 12 बनवायचे आहे. तर 4ला कितीने गुणलं 12 बनते म्हणलं तर 3 न गुणलं तर किती बनणार? 12 बनणार. समजलं इथपर्यंत? तशाच पद्धतीने वरती सुद्धा या 5ला आपण खाली 3 ने गुणलं म्हणूनच वरती किती गुणत आहोत? 3 ने गुणत आहोत. इथपर्यंत समजलाय का? आता हे झालं आपला छेद सारखा. सगळ्यांच्या छेदामध्ये 12 येणार आहे गुणाकार केल्यामुळे. नंतर आपण या सगळ्यांचा छेद किती लिहिणार? 12 लिहिणार आहोत. झालं. नंतर पहिल्यांदा इथे यांचा गुणाकार 4 2 8, समोर चिन्ह मायनस, 5 त्रिक 15, समोर चिन्ह प्लस, आणि शेवट किती उरलं इकडे? 7 उरलंय. चला आता पुढं काय दिलेलं आहे? आता यांची वाली वजाबाकी करताय, थोडस इथं लक्षात ठेवा. चला या एक काम करू आपण, या इथे 7च्या ठिकाणी आकडा थोडा चेंज करू, कारण तुम्हाला डायरेक्ट जर याच्यामध्ये वजाबाकी 0 आली असेल तर ते काही समजणार नाही, म्हणून आपण थोडं इथं चेंज करू. चला काय होणार आहे या दोघांची वजाबाकी. आता लक्षात ठेवा, तुम्हाला कोणताही प्रश्न सोडवायचा असेल तर साधी बेरीज वजाबाकीचे नियम तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. ते पहिल्यांदा शिका. ते कुठून शिकायचं आहे? पहिलाच व्हिडिओ आपण त्याच्यावर टाकलेला आहे. ते जर येत नसेल तर तुम्हाला सगळं समजलं असेल पण शेवटचं तुम्हाला कॅल्क्युलेशन तुम्ही चुकवणार, त्याच्यामुळे पहिल्यांदा तो वाला व्हिडिओ बघून घ्यायचा. चला बेरीज वजाबाकीचं समजून घेतली असेल अशी आशा करता. 15 मधून 8 गेले, किती उरणार? 7 उरणार. मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस आणि पलीकडे किती उरलाय? प्लस 11, आणि छेदामध्ये किती आहे? 12. दिसतंय सगळ्यांना? चला नंतर आता पुन्हा या दोघांचे चिन्ह वेगळे आहे, चिन्हावर फोकस करावं लागणार आहे. चिन्ह वेगळे असेल तर वजाबाकी होणार. 11 मधून 7 गेले, 4 उरणार, मोठ्या संख्येचं चिन्ह प्लसच राहील, छेदामध्ये किती उरले? 12. अजून पुन्हा भाग जाते, 4 1 4, 4 त्रिक 12, बरोबर काय उरलाय? 1/3.
समजलाय का? चला, दोन प्रश्न आपल्या याच्यामध्ये झालेले आहे. नंतर तिसरा प्रश्न बघा आता काय करायचा आहे. IMP प्रश्न आहे, व्यवस्थित समजून घ्या. आता इथपर्यंत समजलाय म्हणजे आपण मोठ्या संख्येच्या पाड्यामध्ये जर उरलेल्या दोन संख्या येत असेल तर ही वाली पद्धत झाली. हा इथं पहिला नियम खतम झाला. आता बघा याच्यामध्ये आता काय सांगितलं, तसाच नियम इकडे वापरून बघू आपण. सर्वात मोठा छेद इथं किती दिसत आहे तुम्हाला? 4 दिसत आहे. आता काय करायचं, पुढच्या प्रश्नावर वळण्याआधी दोन शब्द सांगत आहोत. प्रश्न समजून घेतल्याच्या नंतर काय करायचं, व्हिडिओला पॉज करायचा, तुमच्या पुस्तकामध्ये जे अशा टाईपचे प्रश्न राहते त्याला पहिल्यांदा सॉल्व्ह करा. समोर समोर जासाल तर ते काही अर्थ राहणार नाही आहे. व्हिडिओला पूर्ण जोपर्यंत तुमच्या डोक्यामध्ये गणित बसत नाही तोपर्यंत व्यवस्थित प्रॅक्टिस करा. गणिताचा नियमच तो आहे. चला प्रश्नाकडे वळू आपण. यावल्या सर्वात मोठा छेद कोणता आहे? 4 आहे. मग आता 4 आपल्याला काय सांगितलं तुम्हाला, उरलेला छेद कोणता आहे? 3. 3च्या पाड्यामध्ये 4 येते का? नाही येत, येणारच नाही आता याच्यामध्ये. म्हणजे 3 ला कोण्यातरी संख्येनं गुणून 4 होणार आहे का? नाही होत. म्हणजे अशा वेळेस मोठी संख्या इथं काय झाली नाही, यांचा लसावी झालेला नाही. मग अशा वेळेस काय करायचं, जे मोठी संख्या राहते त्या मोठ्या संख्येचा पाडा म्हणायचा आहे. आता तुम्हाला मी शिकवत काय आहो, तोंडी लसावी कसा काढायचा. ठीक आहे, काय करणार आता, किंवा जर समजा दोनही संख्या कंटिन्यू मध्ये असेल, क्रमवार असेल, कशा असेल, दोन संख्या छेदामधल्या क्रमवार जर असेल तर डायरेक्ट त्यांचा गुणाकार म्हणजेच काय राहत असते, लसावी राहते. आता क्रमवार संख्या आहे तर डायरेक्ट यांचा लसावी म्हणजे गुणाकार होणार, 4 त्रिक किती होणार, 12 होणार. नसेल समजलं तर दुसरी एक पद्धत राहते, 4चा पाढा म्हणणार. 4च्या समोरच्या पाड्यातली संख्या कोणती राहणार आहे, 8 राहणार आहे. पुन्हा चेक करायचं कोण्या संख्येच्या, उरलेल्या संख्येच्या पाड्यामध्ये 8 येते का विचार करायचा, चेक करायचं. 3च्या पाड्यामध्ये 8 येते का? नाही येत, म्हणजे याचा लसावी 8 होणार नाही. 4च्या पाड्यातली 8च्या समोरची संख्या कोणती आता पुढं 12 आहे, दिसलाय. नंतर चेक करणार पुन्हा 3च्या पाड्यामध्ये 12 येते का? येते. म्हणून आता या दोघांचा लसावी आपल्याला किती घ्यायचा आहे, 12 घेऊ आपण. चला बोर्डवर लक्ष द्या व्यवस्थित. आता 12 आपण याचा काय काढला, लसावी काढलाय तोंडी पद्धतीनं. चला मग आता 3 ला कितीने गुणल्यावर 12 बनते, 4 ने गुणलं तर, जसं आपण खाली 4 ने गुणलं तसंच काय करणार, वरती सुद्धा 4 ने गुणू. इथं आता 12 नाही, इथं फक्त किती आता 4च्या ठिकाणी 4च आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिथं सुद्धा काय करायचं आहे, 12 आणायचं आहे. 4ला 3 ने गुणल्यावर 12 बनते, तर वरती सुद्धा किती गुणणार, 3 नेच गुणणार. झालं, छेद सारखा केला, एकच वेळेस लिहिला, वरती आता गुणाकार 4 2 8 प्लस 5 त्रिक 15, या दोघांची पुन्हा काय करायची आहे, बेरीज करायची आहे. 15 अधिक 8 23, छेदामध्ये किती आहे? 12. 23 छेद 12, 23 ला आणि 12 ला पुन्हा भाग जाणार नाही. बघा आता इथपर्यंत समजलं असेल तर व्हिडिओला पॉज करा, लिहून घ्या, समजून घ्या, प्रॅक्टिस करा. ठीक आहे, झाल्याच्या नंतर प्रॅक्टिस पुन्हा तुम्हाला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवायचा. चला आता पुढचा अजून चौथ्या नंबरचा आपण एक वेळेस प्रश्न बघू. आता आपण किती अपूर्णांक बघितले इथे? 2 अपूर्णांक. आता इथं किती अपूर्णांक घेतले आहे? 3 अपूर्णांक. चला सगळ्या गणितासाठी पहिला नियम सारखाच राहणार. पहिला नियम काय सांगितला? सर्वात मोठा छेद शोधायचा. सर्वात मोठा छेद कोणता याच्यामध्ये? 6. 2च्या पाड्यामध्ये 6 येते, पण 4च्या पाड्यामध्ये 6 येते का? नाही येत. त्याच्यामुळे इथं छेद किंवा यांचा लसावी 6 होणार नाही. मग नियम काय सांगितला तुम्हाला आता? आता इथं संख्या कंटिन्यू मध्ये नाही आहे म्हणून यांचा गुणाकार वगैरे करायचा नाही. काय करणार मग? सर्वात मोठी वाली संख्या आहे त्याचा पाडा म्हणत राहायचा आहे. 6च्या समोरची 6च्या पाड्यातली संख्या कोणती आहे? 12 आहे. मग आता चेक करणार उरलेले 2 छेद कोणते होते? 2 आणि कोणता? 4. 2च्या पाड्यामध्ये 12 येते का चेक करा. 2च्या पाड्यामध्ये 12 येते. 4च्या पाड्यामध्ये 12 येते का? 12 येते. म्हणजे यांचा सगळ्यांचा छेद किती बनवू शकतो आपण? 12 बनवू शकतो. समजलाय? मग 12 बनण्यासाठी 4ला कितीने गुणावं लागेल? 12 बनण्यासाठी 4ला आता सांगितल्याप्रमाणे 3ने गुणलं तर इथं सुद्धा 3नेच गुणणार आहोत. वरती सुद्धा कितीने गुणणार? 3ने. झालं इथपर्यंत. चला छेद किती बनवायचा आपल्याला? 12. मधातनी किती आपल्याजवळ? 6. मग तसंच मग 6ला सुद्धा कोण्यातरी संख्येने गुणलं तर 12 बनते, तर कितीने गुणावं लागेल? 2ने. तर वरती सुद्धा कितीने गुणणार? 2ने. अजून इकडे किती आहे? 2. या 2ला कितीने गुणल्यावर 12 बनते म्हणलं तर 6, तर वरती सुद्धा कितीने गुणणार? 6. एवढ्या स्लो पद्धतीमध्ये तुम्हाला कोणीही व्यवस्थित समजून सांगत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रामधले MPSC ची तयारी करणारे असेल, पोलीस भरती, तलाठी लिपिक, त्यांचं बेसिक कमजोर आहे. बेसिक तुमचं परफेक्ट करण्यासाठीच हे वाले गणित तुमच्यासाठी घेऊन आलो. व्हिडिओ जर आवडत असेल तर पटापट व्हिडिओला काय करा, लाईक करा. जे नवीन विद्यार्थी असेल चॅनलला त्यांनी सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून ठेवा आणि तुमचे मित्र मंडळी, भाऊ बहीण कोणी असेल त्यांच्यापर्यंत व्हिडिओला पोहोचत चला. कारण की हे जे व्हिडिओ आहे समजा हे 8वी 9वी 10वीची तयारी करणारे जे विद्यार्थी राहते त्यांच्यासाठी सुद्धा IMP आहे. कारण की 8वी 9वी 10वी मध्ये सुद्धा तुम्हाला अपूर्णांक हा टॉपिक राहतच असते. ठीक आहे, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत सुद्धा व्हिडिओला पोहोचा, कारण त्यांचं सुद्धा बेसिक पक्क झालं पाहिजे. चला काय करायचं आहे, छेद सारखा केला आपण, किती वेळेस लिहिला आपण याच्यामध्ये? एकच वेळेस. मग अंशामध्ये गुणाकार करणार, काय होणार गुणाकार? 3 2 6, समोर चिन्ह कोणता आहे? मायनस. 5 2 10, समोर चिन्ह कोणता आहे? प्लस. 6 1 6. झालं इथपर्यंत.
आता साइन दोन्ही 12 करायचं नाही, कालच म्हणजे मागच्या व्हिडिओमध्येच आपण बोललो होतो, बरोबर आहे. पहिल्यांदा काय करायची, अंशाची बेरीज वजाबाकी करू शकता. काय होणार आता, या 6चं चिन्ह नाही म्हणजे कोणता आहे, प्लस. बेरीज वजाबाकी थोडंसं तोंडी करायला शिका. आता काय करता येते, प्लस 6 प्लस 6 म्हणजे काय होणार आहे याच्यामध्ये 12. 12 मधून 10 गेले किती उरणार आहे, 2. आणि छेदामध्ये किती आहे, 12 आहेच. समजलं असेल, नसेल समजलं तर -4 होईल. इथं काय होणार वजाबाकी -4, 6 मधून -4 गेले किती उरणार आहे, प्लस 2. त्याच्यामुळे तुमचं बेसिकचा पहिला व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहून घ्या, ते इम्पॉर्टंट आहे. नंतर अर्धे होते त्याच्यामध्ये बे एक बे, बे सक 12, म्हणजे इथं उरलं किती, 1/6. चला 4 प्रश्न झाले आपले, चारही प्रश्न तुम्हाला समजले असेल अशी आशा करतो. अजून पुन्हा आता 3 अपूर्णांकाच्या ऐवजी आपल्याला किती बघायची आहे, 4 अपूर्णांक घेऊ, पुन्हा अजून 5 अपूर्णांक घेऊ. अजून तुम्हाला शेवट नंतर काय भेटणार आहे, होमवर्क सुद्धा भेटणार आहे. चला हे सर्व आपण तुम्हाला समजलं असेल, स्क्रीनशॉट काढू शकता किंवा लिहून सुद्धा घेऊ शकता. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, आता याच्यामध्ये तुमचे 4 प्रश्न झाले आहे, 5वा आणि 6वा प्रश्न तुमच्या बोर्डवर दिसत असेल. चला काय करायचं आपल्याला, आता एकूण 4 संख्या दिल्या आहेत. 4 संख्या दिल्या असेल तरी नियम काही बदलणार नाही, नियम तोच आहे. पहिला नियम जसा सांगितला, सर्वात मोठा छेद चेक करायचा. सर्वात मोठा छेद कोणता आहे, 12 आहे. मग उरलेल्या संख्येच्या पाड्यामध्ये, सर्व संख्येच्या पाड्यामध्ये येत असेल तर तुमचा लसावी 12च होणार आहे. 12 म्हणजे काय, कसं चेक करणार, 4च्या पाड्यामध्ये येते 12 येते का, चला येते. 6च्या पाड्यामध्ये येते का, 6च्या पाड्यामध्ये सुद्धा 12 येते. 3च्या पाड्यामध्ये 12 येते का, 3च्या पाड्यामध्ये सुद्धा काय येत आहे, 12. म्हणजे सगळ्यांना 12 बनवण्यासाठी कितीनं गुणा लागते तसं पहिल्यांदा गुणायचं आहे. 4ला 12 करण्यासाठी 3ने गुणणार, म्हणून वरती सुद्धा 3नेच गुणायचं. 6ला 12 बनवण्यासाठी 2ने गुणलं तर म्हणून सुद्धा वरती 2नेच गुणायचं आहे. आता उरला अजून 3, 3ला 12 बनवण्यासाठी 4ने गुणलं म्हणजे 4 त्रिक 12 बनत आहेत, तर वरती सुद्धा 4नेच गुणायचं. वरत 12 वगैरे आणायची गरज नाही आहे. चला काय झालंय, सगळ्यांचा आपण छेद सारखा केला. सगळ्यांचा छेद सारखा म्हणजे किती झालाय, 12 झालेला आहे. चला मग आता काय काय उरलाय तेवढं आपल्याला पूर्ण लिहायचं बरोबर व्यवस्थित. इथं लक्षात ठेवा, एकला महत्व द्यायचं, एक उरलाय. समोर चिन्ह कोणतं आहे, मायनस. नंतर 3 त्रिक 9, समोर चिन्ह आहे प्लस, बे दोन्ही 4, समोर चिन्ह आहे मायनस, 4 चौक 16. चला समजलं असेल. आता काही जणांच्या डोक्याच्या वरून जात आहे सर्व गोष्टी, का बरं जाणार आहे, भले आतापर्यंत नसेल गेल्या पण आता इथे जाणार आहे डोक्याच्या वरून. याच्या मागचं एक रिझन आहे, मुलांनी अजूनही सुद्धा मी बेरीज वजाबाकीचा जो नियम सांगितला होता तो व्हिडिओ अजून त्यांनी बघितला नसेल तर त्यांना आता मी जे समोर बोलणार आहोत किंवा याचं कॅल्क्युलेशन करणार आहोत ते त्यांना समजणार नाही आहे. अजून एक वेळेस सांगता, वरतं जे तुम्हाला दिसत असेल या साईडला तिथं जाऊन तुम्ही त्याला क्लिक करा, तो व्हिडिओ पहिल्यांदा बघा, नंतर या व्हिडिओवर या. ठीक आहे. चला पुढं काय करायचं आहे? चिन्ह वेगळे आहे दोघांचे, या दोघांची काय होणार आहे? वजाबाकी. वजाबाकी येणार आहे -8. या दोघांचे चिन्ह वेगळे आहे, याच्यामुळे यांची सुद्धा वजाबाकी होणार. 16 मधून 4 गेले, 12 उरले, मोठ्या संख्येत चिन्ह मायनस, छेदामध्ये किती राहणार? 12. झालं इथपर्यंत. चला नंतर तर या दोघांचे चिन्ह सारखे आहे, त्यामुळे बेरीज होणार आहे. बेरीज होणार -20, छेदामध्ये किती उरले आहे? 12. चला चला नंतर या दोनही संख्येला 4 ने भाग जाते. 4 त्रिक 12, 4 पंच 20, म्हणून याचं उत्तर -5/3 उरणार. समजलं का? ज्यांना बेरीज वजाबाकीमध्ये समजत नसेल त्यांनी तो पहिल्यांदा पहिला व्हिडिओ बघा, एक वेळेस नाही 10 वेळेस बघा, जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत बघा. चला नंतर पुढचा प्रश्न सुद्धा आपल्याला एक वेळेस सॉल्व्ह करायचा आहे. बाकी प्रश्न तुम्हाला होमवर्क साठी देणार आहोत. चला काय सांगितलं पहिला नियम? सर्वात मोठा छेद चेक करायचा. सर्वात मोठा छेद कोणता याच्यामध्ये? 14. 7च्या पाड्यामध्ये 14 येते का? येते. पण 4च्या पाड्यामध्ये 14 येत आहे का? नाही येत आहे. मग अशा वेळेस काय सांगितलं? तोंडी लसावी काढायचं असेल तर जो सर्वात मोठा छेद राहते त्याची दुप्पट करायचं किंवा पाळा म्हणायचं. 14च्या समोरची 14च्या पाळ्यातली संख्या 14 दोन्ही किती होते? 28. मग चेक करणार 4च्या पाळ्यामध्ये 28 येते का? कितीने गुणलं तर येते? 7ने गुणलं तर. 7च्या पाळ्यामध्ये येते का? 4ने गुणलं तर 28 होते. म्हणजे सगळ्यांचा छेद किती करता येत तुम्हाला? 28 करता येते. समजलाय? चला मग 4ला कितीने गुणलं तर 28 होते? 7ने. 7 चोक 28. तर वरती सुद्धा 7ने गुणणार. या 7ला 4ने गुणला तर वरती सुद्धा किती बनते? 4ने. पण आता लक्षात ठेवा इथं किती उरले आहे? 14. तर 14ला सुद्धा तुम्हाला 28 करावंच लागणार आहे. कितीने गुणल्यावर 28 होते? 2ने गुणलं तर वरती सुद्धा कितीने गुणणार? 2ने. समजलाय? चला मग इकडे गुणाकार 7 त्रिक 21, समोर चिन्ह मायनस, 5 चोक 20, समोर चिन्ह प्लस, 9 दोन्ही 18. चला त्याच पद्धतीने काय करणार मग या दोघांची वजाबाकी. वजाबाकी 21 मधून 20 गेले, 1 उरला, 18 अधिक 1 किती होणार? 19. छेदामध्ये किती? 28. आता या दोनही संख्येला पुन्हा भाग जाणार नाही, त्याच्यामुळे उत्तर तेवढंच राहणार 19/28. समजलं असेल तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल, असेच जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ रोज जर पाहिजे असेल, रोजचे दोन दोन व्हिडिओ जर पाहिजे असेल तर व्हिडिओला पहिल्यांदा तेवढं शेअर करावं लागणार. व्हिडिओ बघताना पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला पहिल्यांदा सगळ्यांनी लाईक करा. जेवढ्या जास्त कमेंट टाकणं होते कमेंट करा, कारण व्ह्यू जर आले तर रोजचे तुम्हाला 2-2 व्हिडिओ सुद्धा भेटत राहील. जेवढे मी व्हिडिओ जास्त टाकणार तेवढाच महाराष्ट्रामधले जे बेसिक ज्यांचं कमजोर आहे त्यांचा मला फायदा होत राहणार. जसं आपलं पटकन बेसिक समाप्त होईल तसं आपण यांच्यावरचे ऍडव्हान्स सुद्धा प्रश्न घेणार आहोत, म्हणजे मेन युनिटला आपल्याला हात लावता येईल. जसं याच्यामध्ये काळकाम एक असेल, पाण्याची टाकी, सरासरी, नफा तोटा हे सुद्धा आपल्याला व्हिडिओ शिकायचा आहे. पण पहिल्यांदा हे शिकून घ्या. मग हे शिकण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त काय करा, व्हिडिओला पटापट लाईक सुद्धा करत चला. चला पुढचा प्रश्न क्रमांक 7 बघू. शेवटचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न क्रमांक किती? 7. सातव्या प्रश्नामध्ये थोडीशा संख्या अजून वेगळ्या घेऊ वाटल्यास आपण. 3/5 मायनस 5/8 प्लस 11/10 बरोबर क्वेश्चन मार्क. प्रश्न आपल्याच मनानं कोणताही घेतला चालते. अशा प्रश्नामध्ये तुम्हाला पुस्तकाला हात लावायची गरज पडणार नाही. पण प्रॅक्टिस करताना तुम्ही छेदामध्ये मूळ संख्या वगैरे घ्यायच्या नाही किंवा जास्त विषम संख्या घ्यायच्या नाही, म्हणजे लहान लहान आकडे घेतले तर खूपच चांगलं तुम्हाला प्रॅक्टिससाठी तेवढा फायदा पडेल. चला आता बघा काय करायचं आपल्याला. जसा नियम सांगितला होता याच्यामध्ये, जर मोठ्या संख्येच्या पाड्यामध्ये म्हणजे मोठी संख्या जी राहते उरलेल्या संख्येच्या पाड्यामध्ये मोठी संख्या येत नसेल तर काय करायचं आहे. शेवटचा प्रश्न आहे, व्यवस्थित समजून घ्या, IMP प्रश्न आहे, वारंवार विचारला जाते. बघा आता काय करायचं याच्यामध्ये, सर्वात मोठा छेद कोणता आहे? 10. 5च्या पाड्यामध्ये 10 येते का? येते. पण 8च्या पाड्यामध्ये येते का? नाही येत. मग अशा वेळेस काय करायचं आहे, एक तर तुम्हाला नियम सांगितलाय, यांचा काय करायचं आहे, 10चा पाडा म्हणत म्हणत जायचं आहे. आता लक्षात ठेवा, जसं तुम्हाला कसोट्या हा टॉपिक राहते, आता 5ची कसोटी कोणती राहते ते वापरायची. 5ची कसोटी म्हणजे ज्याच्या शेवटी 5 किंवा 0 राहते ते. आता याच्यामध्ये अंक कोणता आपल्याजवळ? 10. पण 10ची कसोटी काय राहते, ज्याच्या शेवटी 0 येते तेच वाली संख्या. मग आता लक्षात ठेवा, जर तुम्हाला डायरेक्ट उत्तर काढायचं असेल, डायरेक्ट लसावी काढायचं असेल तर काय करायचं तुम्ही, जे उरलेली संख्या राहते 8 वगैरे असे एक त्यांनी ऑड संख्या वाटत आहे, 5 आणि 10 एका पाड्यामध्ये येते, पण ऑड वाली संख्या कोणती आहे, 8 दिसायला लागली तुम्हाला याच्यामध्ये. तर मग 8च्या पाड्यामधली अशी कोणती संख्या आहे लहानात लहान का ज्याच्यावाल्या शेवटी 0 येईल, अशी संख्या डायरेक्ट शोधून घ्यायची. 8च्या पाड्यामध्ये अशी संख्या आहे का त्याच्यात शेवटी 0 येणारी, म्हणजे ती कोणती राहणार आहे, 40. बघा आता 10च्या पाड्यामध्ये 40 येते, 8च्या पाड्यामध्ये येते, 5च्या पाड्यामध्ये सुद्धा किती येते, 40 येते. मग आता डायरेक्ट तुमच्याला काय भेटला, हे लसावी तोंडी भेटला तुम्हाला, किती भेटला, 40. मग आपलं उत्तर 40 नाही आहे, छेद झाला आपला सारखा, किती करता येते आपल्याला, 40 आणला आपण समजा छेद. मग 40 करण्यासाठी तुम्हाला पुन्हा त्याच पद्धतीनं वरत सुद्धा गुणायचं आहे, खाली सुद्धा गुणायचं आहे.
5ला किती गुणल्यावर बनते म्हटलं तर 40, 8, वरती सुद्धा किती 8, 8ला किती 5, वरती सुद्धा 5, 10ला सुद्धा गुणायचा आहे 40 करण्यासाठी तर किती गुणणार 4, तर वरती सुद्धा किती 4. समजलं का? प्रश्न IMP आहे. हेच प्रश्न तुम्हाला वारंवार शाब्दिक उदाहरणामध्ये कमी पडणार आहे, पण त्यामध्ये एक्स लागून राहते. मग आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये काय बघायचं आहे, एक्स ची किंमत कोण्या पद्धतीने काढायची आहे हे सुद्धा बघणार आहोत, भाग कसा तोडायचा हे सुद्धा शिकवणार आहोत. पण पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओला पटापट लाईक करा. चला गुणाकार करू आपण. 8 त्रिक 24, समोर चिन्ह कोणता आहे मायनस, 5 5 25 प्लस 11 चौक 44. समजलं इथपर्यंत? चला आता या दोघांची वजाबाकी 1 होते, पण मोठ्या संख्येचं इथं मोठी संख्या म्हणजे फक्त या दोघांचाच विचार करायचा आहे, 44चा विचार करायचा नाही. या दोघांची वजाबाकी करत आहे तर याच्यापैकीच मोठी संख्या शोधायची आहे. मोठी कोणती आहे? 25. वजाबाकी किती आली आहे? 1. मोठ्या संख्येत चिन्ह काय येणार? मायनस येणार. म्हणजे आता इथं मायनस 1 आणि प्लस 44, चिन्ह वेगळ्या म्हणून यांची वजाबाकी, वजाबाकी म्हणजे 44 मधून 1 गेला, किती उरणार आहे? 43. मोठ्या संख्येचं चिन्ह आता प्लस आणि छेदामध्ये किती उरले? 40. पुन्हा भाग जाणार का? इकडे लिहितो 43 छेद किती उरले याच्यामध्ये? 40. समजलाय का? चला सगळ्यांना इथपर्यंत समजलं असेल सर्व गोष्टी अशी आशा करतो. मग तुमच्यासाठी होमवर्क सुद्धा 2-3 आहे प्रश्न, त्याला घरी जाऊन काय करा व्यवस्थित, म्हणजे आताच व्हिडिओ बघून झाल्याच्यानंतर त्याला लगेच काय करा सॉल्व्ह करून बघा. चला होमवर्क साठी प्रश्न म्हणजे होमवर्क साठी देत असतो, त्याचं कमेंट मध्ये तुम्हाला काय करायचं राहते, उत्तर सुद्धा टाकायचं राहते. पहिलं होमवर्क 5/3 मायनस 4/7 प्लस 4/3 बरोबर क्वेश्चन मार्क. चला 3 प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क साठी दिलेले आहे, त्या नियमानुसार बरोबर व्यवस्थित हे सर्वच्या सर्व तीनही प्रश्न काय करायचे आहे, सॉल्व्ह करायचे आहे. ज्याचे उत्तर निघत असेल पूर्ण बरोबर व्यवस्थित त्यांनी पटापट कमेंट मध्ये सुद्धा कमेंट टाकायचे आहे. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटते तुम्हाला, अजून कोणते व्हिडिओ घ्यायला पाहिजे याच्याबद्दल तुम्ही अभिप्राय कमेंट मार्फत देत राहा, जेणेकरून मला याच्यामध्ये अजून काही अपडेट करायची इच्छा असेल तशी अपडेट मी याच्यामध्ये करू शकतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पटापट सगळ्यांनी काय करा, लाईक करा. लाईकसाठी कंजूसी जास्त विद्यार्थी करते आपल्या महाराष्ट्रामधले, असं वाटते त्यांना का लाईक केल्यानं काय होते काय नाही, का जसं त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे पैसे खर्च होते, असं अजिबात करू नका. व्हिडिओ जर आवडत असेल तर पटापट काय करा, लाईक करा, इतर मुलांपर्यंत सुद्धा काय करा, शेअर करा. आणि खास करून 8वी 9वी 10वी मध्ये जे असणारे विद्यार्थी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ काय करा, शेअर करा. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.